नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 13 डिसेंबर वार शनिवार रोजीचे एक टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 235, किमान दर 300, कमाल दर 700, सर्वसाधारण दर 500 रुपये कॅरेट. नाशिक आवक 442, किमान दर 50, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 290 रुपये कॅरेट. अमरावती आवक 136, किमान दर 500, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 550 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 279, किमान दर 400, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 500 रुपये कॅरेट. नागपूर आवक 600, किमान दर 500, कमाल दर 900, सर्वसाधारण दर 865 रुपये कॅरेट. पनवेल आवक 785, किमान दर 600, कमाल दर 800, सर्वसाधारण दर 700 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 335, किमान दर 120, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 320 रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक 4105, किमान दर 50, कमाल दर 641, सर्वसाधारण दर 501 रुपये कॅरेट.